नमस्कार, मी Ulhas Guptey. Anksutr ह्या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलमध्ये आपण संख्याशास्त्र म्हणजेच Numerology विषयी गप्पा मारतो. आज आपण दोन हजार सव्वीस हे साल प्रत्येक राशीला कसे जाईल याबाबत बोलणार आहोत. मकर. मकर ही शनीची पृथ्वी तत्वाची रास. ही रास अतिशय काटकसरी तसेच कुटुंबाला धरून राहणारी. कुठल्याही गोष्टीचा पूर्ण अंदाज आल्याशिवाय या व्यक्ती आपले मतप्रदर्शन करीत नाही. वेळेची किंमत पैशात मोजणारी ही रास आपला वेळ फालतू कामात उगाच वाया घालवत नाही. चिकाटी, संयम, सहनशीलता आणि मेहनत या सद्गुणावर या व्यक्ती यशाचा शिखर गाठण्याचा प्रयत्न करीत असतात. एखादे हाती घेतलेले काम शिस्तीने करायचे, त्यामुळे कामात चुका होत नाही व त्यात हमखास यश लाभते, अशी यांची खासियत असते. विशेष म्हणजे यांना एकांतवास आवडतो. शांतताप्रिय माणूस कुठल्याही गोष्टीचा गाजावाजा न करता ती गोष्ट गुप्तता बाळगून पूर्ण करणे हे यात धन्यता मानत असतात. जून ते ऑक्टोबर सव्वीस हा कालावधी आर्थिक भरभराट देणारा ठरेल. प्रत्येक हाती घेतलेल्या कामात यश लाभेल. जुनी येणी परत हाती येतील. जमीन व्यवहारात आर्थिक नफा होईल. जागा खरेदी व्यवहार फायद्याचा ठरेल. आरोग्याच्या बाबतीत जानेवारी ते जून गुरु षष्ठात असणार आहे. गुडघेदुखी, पायाचे सांधेदुखी, सर्दी, कफ, वात विकाराचा त्रास होण्याची शक्यता. रक्तदाब, मधुमेह यावर नियंत्रण ठेवावे. द्वितीयातील राहू व अष्टमातील केतू कौटुंबिक समस्या निर्माण करील. मात्र जून पासून बदलणारा गुरु या समस्या निवारण करून आनंदी वातावरण निर्माण करील. प्रेम प्रकरणात जरी मतभेद झाले तरी जून दोन हजार सव्वीस नंतर परिस्थिती बदलेल आणि गोष्ट विवाहमुहूर्त ठरवण्यापर्यंत पोहोचतील. एकंदरीत सप्तमातील कर्केचा गुरु आनंद वार्ता देईल. नोकरी उद्योगधंद्यात असहकार स्पष्टपणे जाणवेल, पण पराक्रम स्थानात उभे टाकलेले शनी नेपच्यूनच्या अस्तित्वापुढे गुरु राहू केतूचा प्रभाव फारसा पडणार नाही. नोकरी धंद्यातले कुटील राजकारण मागे पडेल आणि त्यातून मकर राशीच्या जातकाचा विजय होईल. पराक्रम स्थानात असलेल्या शनी नेपच्यूनचे एक वैशिष्ट्य आहे. खूप वर्षांनी ही युती होत आहे. त्यामुळे ह्या राशीच्या लोकांना, विशेषतः सिनेनाट्य कला क्षेत्रातल्या लोकांना मोठे यश प्राप्त होईल, आर्थिक लाभ होईल आणि नव्या योजना पुऱ्या करण्याचा आत्मविश्वास लाभेल. विशेषतः गुरुचा प्रवास जोपर्यंत शुभ आहे त्या कालाचा फायदा घेऊन कामे केली तर नक्कीच यश लाभेल. कारण पुढे अष्टमात जाणारा गुरु फारसा बलवान ठरणार नाही, तेव्हा वेळेचे महत्त्व जाणून पुढे सरकणे योग्य ठरेल. कुंभ.
कुंभ ही शनिग्रहाची वायुतत्वाची राशी आहे. ही रास अतिशय बुद्धिमान म्हणून ओळखली जाते. चिकाटी, संयम, नैसर्गिक जाणतेपण, निस्थिर स्वभाव तसेच आवडत्या विषयाचा खोलात जाऊन शोध घेण्याची आवड, त्यामुळे हाती घेतलेल्या कामात यांना यश प्राप्त होते. न्यायव्यवस्था, अध्यात्म, विज्ञान या क्षेत्रात या व्यक्तींचा वावर जास्त असतो. त्यामुळे चौफेर ज्ञान साधण्यासाठी या व्यक्ती आतुरलेल्या असतात. थोडक्यात अध्यात्मात विज्ञान शोधण्याचा प्रकार या लोकांकडून होत असतो. सध्या कुंभ राशीला साडेसाती आहे. साडेसातीची पुढील दोन वर्षे बाकी आहेत, पण आता यापुढे कुंभ राशीला त्रास होणार नाही. त्यामुळे तूर्त साडेसातीचा विषय विसरून जा. सध्या धनस्थानात शनी नेपच्यून युती आर्थिक बाबतीत मोठे चढ उतार निर्माण करील. त्यासाठी पैसे योग्य ठिकाणी गुंतवावे. ही गुंतवणूक साधारण एक जून दोन हजार सव्वीसच्या आत करणे योग्य ठरेल. तसेच बोलताना कुणी दुखावणार नाही याची काळजी घ्यावी. कुटुंबात लहान सहान गोष्टीवरून होणारे वाद शक्यतो टाळावे. कुठलेही टोकाचे निर्णय घेऊ नका. स्वराशीतील कुंभेतील राहू आर्थिक बाजू जानेवारी ते एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत उत्तम सांभाळेल. उद्योगधंद्यात, नोकरीत उत्तम बुद्धीने व मेहनतीच्या जोरावर आपली आर्थिक बाजू बळकट करील. त्यामुळे उद्योगधंद्यात, नोकरीत सारखे बदल करणे योग्य नाही. एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत गुरु पंचमात असणार, त्यामुळे विद्वत्तेबरोबर आर्थिक बाजूही भक्कम होणार आहे. उत्तम कलाकौशल्य अध्यापन करणे, शैक्षणिक व कार्यक्रमात भाग घेणे, विद्वत्ता प्रचूर लिखाण करणे या सर्वातून ह्या काळात आपण आपल्या महत्वाकांक्षा पुऱ्या करू शकाल. आरोग्याच्या बाबतीत गुरु जून दोन हजार सव्वीस नंतर षष्ठ स्थानात प्रवेश करीत आहे. तसेच राहू केतूचा विरोध प्रकर्षाने जाणवेल, त्यामुळे आरोग्याच्या तक्रारी सुरू होतील. तेव्हा औषध उपचार योग्य रीतीने करणे महत्त्वाचे आहे. नोकरी, उद्योगधंद्यात जून पर्यंत गुरु राहूचा शुभयोग फायदेशीर ठरेल. त्यातून आपण आखलेल्या रूपरेषा प्रत्यक्षात कृतीत येतील. मात्र जून नंतर षष्ठात येणारा गुरु नेमकी उलटी चक्रे फिरवील. राहूचा सहयोग लाभणार नाही, त्यातून समस्या सुरू होतील. त्यासाठी जून महिन्याच्या आधीचा काल खूप महत्त्वाचा आहे. त्या काळात योग्य ती गुंतवणूक करा, कारण पुढील काळ साधारण एक वर्ष त्रासदायक असू शकतो. एकंदरीत वर्षभराचा शुक्राचा शुभ प्रवास एकूण वर्षात अधिक मदतीचा ठरेल. त्या कामात मिळणारे पैसे जपून खर्च करा, उदार उसनवार करू नका, म्हणजे पुढील काल स्वतःला व कुटुंबाला क्लेशदायक ठरणार नाही. मीन. मीन ही राशीचक्रातील शेवटची रास, जलतत्वाची, स्वामी गुरु, कोमल स्वभाव, बोलण्या वागण्यात अतिशय मृदू, नम्र आणि स्वप्नाळू मनाचे. विशेष म्हणजे दुसऱ्याला समजून घेण्यात, मदत करण्यात यांना निखळ आनंद मिळत असतो. समाजात यांना खूप सन्मानाने वागवले जाते. सामाजिक क्षेत्रात ज्ञातीत यांचा गौरव अजात शत्रू म्हणून केला जातो. समाजासाठी कोणताही त्याग करण्यास ह्या व्यक्ती पुढे असतात. वेळ पडली तर आर्थिक मदत करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. स्वतःच्या कुटुंबातही यांना खूप महत्वाचे स्थान असते. त्यामुळे कुटुंबात ह्यांच्या शब्दालाही फार किंमत प्राप्त होते. एकूण हे कर्तृत्वाने महान, पण वेळेप्रसंगी स्वतःला लहान करून कमीपणा स्वीकारण्यात एक पाऊल पुढे असतात. सध्या मीन राशीला शनीची साडेसाती सुरू आहे. त्यामुळे काळ जरी प्रखर असला तरी षष्ठातील केतूचा भलाभक्कम पाठिंबा पाठीशी असणार आहे. त्यामुळे खूपशा कामांना गती प्राप्त होईल. तसेच षष्ठातील केतूमुळे आरोग्यात आधीपेक्षा सुधारणा राहील. मात्र जुनी पथ्य पाणी चालू ठेवावीत. चिंता ताणतणाव कमी जास्त वाढेल, पण त्यातून फारसे काही विपरीत घडणार नाही. मात्र एक जून दोन हजार सव्वीस ला गुरुचे पंचमात होणारे आगमन खूप शुभदायक ठरेल. कर्क रास ही गुरुची उच्च रास, त्यामुळे पंचम स्थानातून होणारे गुरुचे भ्रमण नक्कीच मोठा आधार ठरेल. या काळात आपली रखडलेली कामे पुरी होताना दिसतील. मोठमोठ्या समारंभात भाग घेण्याचा योग जमू नये. एकूण कौटुंबिक सुखातही आनंद निर्माण होईल. मानसिक स्थिरता लाभेल. तसेच विद्यार्थी वर्गाला शैक्षणिक बाबतीत हा काळ प्रगतीचा ठरेल. आत्मविश्वास वाढेल. नोकरी धंद्यात होणारा विरोध असहकार कमी होईल. आर्थिक बाबतीत खरेदी विक्री व्यवहार जपून करावे. आपल्या स्वराशीत शनी नेपच्यून युतीमुळे आपल्या मानसिकतेत चांगला बदल दिसून येईल. अध्यात्माची ओढ लागेल. त्यात आपला मानसिक हळवेपणा वाहून जाईल. निष्पाप मनाला भयाचा स्पर्श होणार नाही. हे वर्ष सुखाचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जाईल. यापुढे आपणही Numerology शी संबंधित वेगवेगळ्या विषयावर बोलणार आहोत. त्यामुळे Anksutr या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचा पुढचा व्हिडिओ पब्लिश झाला की तुम्हाला लगेचच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात एका नव्या विषयासह. नमस्कार.